काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी यांच्या वाढदिवसानिमित्ताने काँग्रेस पक्षाचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती केली. यावेळेस माजी आमदार मोहन जोशी, आमदार रवींद्र धंगेकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय सोनियाजींचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून पुन्हा शहर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतासुद्धा मोठ्या संख्येनं आज इथे श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला आम्ही प्रार्थना करता करण्याकरता आलो होतो. आम्ही आरती केली. त्यांना चांगलं आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि त्यांचं नेतृत्व आम्हाला सर्वांना मिळावं, देशाला मिळावं यासाठी आम्ही प्रार्थना केली.
अ, थोरात साहेब, शिवसेनेच्या दोन्ही गटांची अपात्रतेची सुनावणी सुरू आहे. त्यात एक ट्विस्ट समोर आलेला आहे की जूनमध्ये जी बैठक झालेली होती, शिंदे गटाच्या तेवीस आमदारांनी सही केलेली आहे त्या रोस्टरवरती. तो अटेंडन्सचा विषय शिंदे गटाच्या विरोधात जाऊ शकतो का?
नाही, आता मी त्या बारकाव्यात काही बोलणं, ज्या कायदेशीर बाबी असतात त्याच्यावर बोलणं बरोबर नाही, परंतु एकंदरच जो त्यामध्ये वेळ चाललेला आहे, म्हणजे असं वाटून जातं का ॲज पर शेड्यूल काही चाललंय का काय, कशाकरता एवढा वेळ? पारावरच्या माणसाला जरी विचारलं, एखाद्या एखाद्या नागरिकाला, ग्रामीणला म्हणतो मी, तुमच्या शहरातल्या नाही, त्याला जरी विचारलं का खरं काय रे, तर तो खरं बोलल. त्याच्याकरता एवढा वेळ का जातोय हे मला समजत नाही.
पण अध्यक्ष ओव्हरटाईम करतायत, अधिवेशनानंतर पुन्हा सुरू.
असंच मी म्हटलं की याच्यात ॲज पर शेड्यूल म्हणजे वेळ ठरवून चाललेलं आहे का काय, अशी शंका सर्वसामान्य माणसाला सुद्धा येते. माणसं हुशार झालेत.
सर, मलिकांच्या बाबतीत जो लेट मल, नवाब मलिकांच्या बाबतीत जो लेटर बॉम्ब फडणवीसांनी टाकला, त्यानंतर दादांनी देखील काल अजितदादांनी प्रतिक्रिया दिली. कशा पद्धतीने बघता तुम्ही?
नाही, आम्ही खरं म्हणजे पत्र लिहिण्याची काय आवश्यकता होती हेच समजलं नाही. दोघे दिवसभर एकमेकाच्या शेजारी असतात, सभागृहामध्ये शेजारीच बसतात, असं एक बैठकांमध्ये शेजारी आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, दोघांकडे फोन आहे, पत्राची काय आवश्यकता होती? म्हणजे हे हे कशासाठी हे हे समजत नाही. म्हणजे <laughs> म्हणजे सगळ्या सगळ्यांना शंका येते, या पत्र देण्याची काय आवश्यकता होती?
स्टंट आहे का तुम्हाला? सर त्यालाच
मलिकांना वेगळा न्याय आणि प्रफुल्ल पटेलांना वेगळा न्याय लावला जातोय का? आणि धर्मामुळे मलिकांना टार्गेट केलं जातंय का?
नाही, असं आहे की यामध्ये कोणाचा आरोप सिद्ध झालाय का? त्यामुळं असं आहे की कोणाला दोषी ठरवत असताना आरोप सिद्ध झालेला नसताना आम्ही तर काही बोलू शकत नाही कोणाच्या बाबतीत असं.
नाही, पृथ्वीराज बा त्यालाच धरून एक प्रश्न, पृथ्वीराज पृथ्वीराज बाबा त्यालाच धरून एक प्रश्न आहे.
नाही, पण मलिकांना का टार्गेट केलं जातं असं वाटतं तुम्हाला सर?
पृथ्वीराज बाबा काय म्हणतायत की मलिक मुस्लिम आहेत, नवाब मलिक, म्हणून त्यांना टार्गेट केलं जाते, सॉफ्ट टार्गेट होऊ शकतात म्हणून हा लेटर बॉम्ब.
नाही नाही याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची राजकारण करण्याची एक पद्धत आहे आणि ती आपण चौदा सालापासून पाहिली, दहा वर्ष जवळपास पाहतो आहोत की ते विरोधकांना नामवरण करण्याकरता अनेक गोष्टींचा वापर करतात. विशेषतः ज्या संस्था ह्या आपल्या शांतता ठेवण्याकरता, दोष दूर करण्याकरता समाजातले असतात, त्यांचा सुद्धा राजकारणाकरता वापर होत असताना दिसतोय आपल्याला. म्हणजे यामध्ये आणि बऱ्याच वेळा पाहिलं की विरोधकांवरच ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, भारतीय जनता पक्षाकरता घडत नाही. बरं, विरोधकांचं ॲक्शन होते, पण नंतर तो भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर वॉशिंग मशीनमधून काढल्यासारखा स्वच्छ होतो. म्हणजे याचा अर्थ सर्व सर्वांना समजतो.
अ, तुम्ही महसूल मंत्री राहिलेला आहात. आता जी अतिवृष्टी झालेली आहे किंवा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, योग्य प्रमाणात मदत होते किंवा अ, योग्य कारवाई चालू आहे?
हे वर्ष शेतकऱ्याकरता खूपच अवघड चाललेलं आहे आणि मी आपल्या श्री गणपती जवळ प्रार्थना करील का आमच्या शेतकऱ्याला वाचवण्याकरता परमेश्वरांसुद्धा पाठीशी उभं राहावं, सरकारनं तर राहिलंच पाहिजे. एकंदर आता जी अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, एक तर दुष्काळ पडला सुरुवातीला, त्यानंतर जे काय पिकं लोकांनी आणली कशी हे करून कष्टानं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण विदर्भात गेलो, पूर्व विदर्भात ते धान पीक पूर्ण नष्ट झाले. पश्चिम विदर्भामध्ये कापूस, सोयाबीन पूर्ण खराब झाले, संत्रीचे सुद्धा आता ते फळं होते ती काळे पडतायत, अशा प्रकारची अवस्था आहे. पुढं आल्यानंतर जळगावच्या केळीचं नुकसान झालंय, मराठवाड्यामध्ये सुद्धा सोयाबीनचं नुकसान आपल्याला दिसतंय, आंब्याचं नुकसान दिसतंय. इकडं नाशिकमध्ये पूर्णपणे द्राक्ष आणि कांदा याचं नुकसान झालेलं दिसतंय. ऊसाचं बी इथेनॉलला त्यांनी बंदी करून त्यांचं नुकसान केलंय. कोकणामध्ये आंबा सुद्धा पुन्हा त्याला त्याला सुद्धा मार बसलाय. म्हणजे शेतकरी कोणत्या बाजूनं त्याची परिस्थिती चांगली आहे हे आता राहिलेलं नाही आणि या शेतकऱ्याच्या पाठीशी सरकारनं उभं राहिलं पाहिजे. दुर्दैवानं परवा फो फोटो सेशन केलं, कारण त्या अगोदर कुणी गेलंच नव्हतं शेतावर कोणाच्या, त्यामुळं आपला निर्णय काय तुम्ही देता. दूध उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा अवस्था इतकी वाईट आहे. दूध निर्माण करणं ही किती कठीण गोष्ट असते त्या दूध उत्पादकालाच माहिती. रात्रंदिवस काम करावं लागतं, त्यावेळेस ते दूध हाताशी येतं. ती गाय पोसावं लागती, चारा घालावा लागतो, इंजेक्शन असतात, धुवावं लागते, काय काय करावं लागतं. आता त्याला जर तुम्ही चौतीस रुपये उत्पादन खर्च असेल आणि पंचवीस रुपये मिळत असतील तर जा मग ती गाय तरी त्याला जगवायची, ती गाय पोसायचं आहे तिला, कसं करणार तो? आणि त्यामध्ये आमचं मत का एवढंच आहे की सरकार अशी ज्या ज्यावेळेस वेळ आली त्या त्यावेळेस सरकार पाठीशी उभं राहिलेलं आहे आणि मदत केलेली आहे. बऱ्याच वेळा एखादं उत्पादन जास्त झालं की त्या त्या भाव पडतात, त्यावेळेस सरकारनं जे जादा उत्पादन झालं ते कमी करायचं असतं, काढून घ्यायचं असतं किंवा मदत करायची असते. परंतु अजून काहीही निर्णय नाही. त्यांचं लक्ष, तिघांचं, तिघं आहेत मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, आपसात वाद चालू आहेत बदल्यांवरून, त्याच्यात ते दंग आहेत, जनतेकडे त्यांचं लक्ष नाही.
बदल्या कोणत्या सर?
तुम्ही पुण्यात आहात, तुम्ही
नवीन
पोलीस
पुण्यात आहात म्हणून
नवीन वर्षात
पोलीस बदल्या का महसूलमधील बदल्या आहेत? त्या बदल्यामध्ये नेमका वाद कोणता आहे? पोलीस प्रशासनाच्याही बदल्या.
मला एक दिसली एक बदली झाली आणि दुसरा मंत्री पत्र देतो काही बदली करू नये.
बर अ, सर पुण्यात आहात.
हे हे दिसणारं दृश्य आहे. ज्यावेळेस दृश्य ज्यावेळेस असं दिसतं, हिमनगाचं ते टोक आहे, खाली मोठं आहे हिमनग.
पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत, सहपोलीस आयुक्त जॉईंट सीपी, महिना होत आला, त्यांचं पण पद रिक्त आहे.
अनेक पदं रिक्त आहे. खरं म्हणजे नोकर भरती होत नाही, भरती करायला गेले तर घोटाळेच होतात, त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतोय, अनेक पेपर फुटतायत. सरकार चाललंय कसं आणि आहे का नाही सरकार असं वाटावं ही परिस्थिती आहे.
पुण्यात आहात पुण्यात आहात पुण्यात आहात म्हणून एक प्रश्न, ललित पाटील प्रकरणी तुमच्या आमदारांनी पहिल्या दिवसापासून फॉलोअप घेतलाय सर.
सर, नवीन वर्षात नवीन वर्षात सर
कारवाई बडे मासे गळाला अडकतील असं बोललं जातंय, पण कारवाई ठोस कारवाई जी होत नाहीये, कसं बघता तुम्ही, याचा काही पाठपुरावा करणार आहात का?
नाही नाही खरं म्हणजे जे आता अंमली पदार्थाचा प्रकार आहे तो आपल्या राज्याला सगळ्यात घातक विषय कोणता आहे आता, आणि सगळ्यांनी त्याच्यावर विचार करावा असा विषय कोणता असेल तर अंमली पदार्थाचा वावर जो वाढतो आहे आणि तरुणांमध्ये वाढतो आहे, हे आपल्या पुढच्या पिढीला घातक गोष्ट आहे. अशा वेळेस काही लोकांना संरक्षण दिलं जातं, त्यांना पळून जायला मदत केली जाते, त्यामध्ये मोठ्या मोठ्या माणसांचा हात असल्याचं आमदार धंगेकरांनी स्पष्टपणे सांगितलं. माझं मत असं आहे की यामध्ये कोणीही असू, कुणी मोठा असू लहान असू, याचा विचार न करता आपल्याला पुढची पिढी वाचवायची आहे म्हणून कठोर अशा प्रकारची कारवाई कोणावरही केली पाहिजे या मताचा मी आहे.
सर नवीन वर्षात नवीन वर्षात नवीन मुख्यमंत्री पाहायला मिळणार आहे अशी चर्चा येते, काय वाटतं तुम्हाला एकूणच?
बरं, दोन हजार चोवीस
नव्या वर्षात दोन हजार चोवीसला तर मुख्यमंत्री नवा असेल आणि तो आघाडीचा असेल.
सर एक शेवटचा प्रश्न सर सर दोन हजार चोवीस मध्ये खरं तर निवडणूक लांब आहे, पोटनिवडणूक झाली नाही बापट साहेबांच्या निधनानंतर, काँग्रेसची जागा आहे, अनेक उमेदवार खरं तर दावा ठोकतायत की आम्ही तयार आहोत, काँग्रेसनं असा काही उमेदवार निश्चित केला चोवीस साठी?
आम्ही उमेदवार निश्चित केला नाही, पण घरापर्यंत पोहोचण्याचे उपक्रम आमच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे सुरू आहे, लोकांमध्ये आहे आणि एक वातावरण काँग्रेसकरता पुणे शहरामध्ये अत्यंत अनुकूल आहे आणि धंगेकरांच्या निवडणुकीमध्ये ते पुणेकरांनी दाखवून दिले की आम्ही काँग्रेसच्या पाठीशी आहोत.
Thank you thank
चोवीसला कोणाला संधी देणार सर?
you. मुख्यमंत्री.
दादा आहे.
पुण्यात.